कोरोनानंतरची जर परिस्थिती बघितली तर बराच मोठा बदल आपल्या देशामध्ये झालेला आहे. कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये झाला तर उद्योग व्यवसायामध्ये झाला, नोकरीमध्ये झाला, खाण्यापिण्यामध्ये झाला. मग काय नेमकं खाण्यापिण्यामध्ये बदल झाला आहे तर लोक हायब्रिड सोडून गावरानकडे वळत चाललेले आहे. आणि गावरानचं कन्झम्पशन, मग ते चिकन असेल किंवा गावरान अन्नधान्य असेल किंवा भाजीपाला असेल, याच्यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. आणि उद्योगधंद्यांची परिस्थिती खूप बदललेली आहे. बऱ्याचशा लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, सरकारी नोकऱ्या त्यात मिळत नाही आहे. U P S C M P S सीकडे ब बऱ्याच लोकांचा कल वाढला आहे, पण त्यातही दोन दोन पाच पाच वर्षे घालून परिस्थिती अवघड होत चाललेली आहे. हां, आज एक मागं इंजिनिअरिंगचं फॅड आलेलं होतं, खूप इंजिनिअरिंग इंजिनियर बरेचसे लोक इंजिनिअरिंग साईडला जात होते. अव अवघ्याच सात हजार, दहा हजार, बारा हजार, पंधरा हजारात नोकरी पकडावं लागत होती. मग याच्यासाठी नेमकं नियोजन काय, तर याच पिरियडमध्ये बरेचसे लोक कुक्कुटपालनामध्ये आले. दोन दोन तीन तीन वर्षे झाले, आज यशस्वीपणे घरी बसून चांगल्या पद्धतीने पैसा कमवत आहे. पाच पाच दहा दहा हजारात पोल्ट्री, गावरान पोल्ट्री कॅपॅसिटीचे चालवत आहे आणि चांगले पैसे आज कमवत आहे. धंदा कुठलाही म्हटला तर नफा तोटा ह्या दोन्ही गोष्टी आल्या. मग तोटा झाला तर धंदा करायचाच नाही का, मग फायदा झाला तरच करायचा का? तर या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून धंद्यामध्ये पदार्पण केलं पाहिजे, धंद्यात वाढ केली पाहिजे आणि कन्सिस्टन्सीने धंदा हा केला पाहिजे. तर हीच गोष्ट लागू होते गावरान कुक्कुटपालनामध्येही. मग गावरान कुक्कुटपालन धंदा बरेचसे लोक अनुभव घेऊन करतात, हां, किंवा कुठंतरी माहिती अर्धवट घ्यायची आणि काम करायचं. तर याच्यामध्ये कुठलाही धंदा जर असा तुम्ही स्टार्ट करत असाल तर शंभर टक्के त्याच्यामध्ये लॉसेसचे चान्सेस जास्त असतात. मग यासाठी काय केलं पाहिजे, तर चांगल्या पद्धतीनं कुठंतरी एक अनुभव घेतला पाहिजे, कोणाच तरी मार्गदर्शन घेतलं पाहिजे. ऑनलाईन बरीचशी माहिती अवेलेबल आहे, त्या माहितीचा आधार घेतला पाहिजे आणि सुरुवात करताना ही छोटी सुरुवात केली पाहिजे. बरेचसे लोक ह्या चुका करतात आणि पहिल्याच टप्प्यात नियोजन नसतं. आता बरेचसे लोकांचे व्हिडिओ माझ्याकडे येतात का बुवा आमचा माल विक्री आहे, एक किलोचाही मालाची साईज होत नाही आणि लोक विकायला काढताय का, खाद्य खूप लागतंय. अरे बाबा खूप कसं लागतंय, पोटाच्या वरती नाही खाणार ती, तिचं जे कन्झम्पशन आहे तीस ग्रॅम, चाळीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम, साठ ग्रॅम तेवढंच खाद्य ती दररोजचं लागेल. पण आपल्याकडं नियोजन नव्हतं ना, फक्त कोंबड्या टाकायच्या म्हणून पाळायच्या.
बरोबर आहे की नाही? आज एखाद्याने जर हजार पक्षी टाकले असतील तर हजार पक्षी संगोपनासाठी त्या व्यक्तीचं बजेट पाहिजे कमीत कमी एक लाख पस्तीस हजार रुपये, म्हणजे नगाला एकशे पस्तीस रुपये खर्च करण्याची तयारी पाहिजे. पण जो मार्केट रेट असेल, समजा दीडशे रुपये रेट असेल, एकशे चाळीस असेल, एकशे साठ असेल, मग सव्वा एकशे पस्तीस रुपयात जर सव्वा किलोचं ॲव्हरेज त्या व्यक्तीनं काढलं तर शंभर टक्के त्या व्यक्तीला पन्नास साठ रुपये हे मिळतात ना. पण एकशे पस्तीस रुपये खर्च करायचीच मानसिकता नाही आहे, तर आता पैसे मिळतील कसे? मिळणारच नाही. पक्षी खा वाचून आबादतो आणि सातशे आठशे एक किलोची साईज विकायला काढताय. घेणाऱ्याने तरी तो कसा घ्यायचा? एखाद्या शॉपवाल्याने तो पक्षी घेतला आठशे नऊशे एक किलोच्या आतला, कटिंग करायचा, फक्त अर्धा किलोच विकायचा का? विचार करा, त्याचाही लॉस आहे ना. दोन पैसे त्यालाही बनत नाही, तुम्हालाही बनत नाही, जो घेतोय व्यापारी ट्रेडर त्यालाही पैसे बनत नाही ना. तर अशा अर्धवट गोष्टी करून धंदा चालत नाही दादा. पैसा हा लावावाच लागतो. आज मार्केटमध्ये पंचवीस लाख पन्नास लाख कोटीनं रुपये लावून धंदे करणारे लोक आहे, पण बिना पैशाचा धंदा होत नाही. आपली कॅपॅसिटी किती आहे, किती पैसा आपण लावू शकतो, त्या पद्धतीनेच आपण माल टाकला पाहिजे. पैसे मिळत नाही असं काही नाही. माहिती, सखोल ज्ञान, नॉलेज सगळ्या गोष्टी घेऊन काम केलं पाहिजे, बजेटनुसार काम केलं पाहिजे. विक्री व्यवस्था आपल्याकडं काय आहे, मला किरकोळ विक्री करायची आहे का होलसेल जायचं आहे, आपल्या आसपास मार्केट कुठं आहे, म्हणजे तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलासी. म्हणजे मार्केट आपल्या जवळच आहे, खाणारे घेणारे देणारे, पण ते आपल्याला शोधता येत नाही. कुठंतरी आपण अर्धवट माहिती घेऊन कुठंतरी शोध घेत बसतो आणि यामध्ये मग नुकसान होऊन बसतंय. तर यामध्ये समजा जर अंडी उत्पादन करायचं असेल तर अंडी उत्पादनासाठी कावेरी गावरान हा पक्षी खूप छान आहे. वार्षिक अंडी अडीचशे अंडी या पक्ष्याचे मिळतात. याचं योग्य ते नियोजन केलं पाहिजे. वार्षिक उत्पादन कशा पद्धतीने मी घेऊ शकतो, नियोजनबद्ध बॅच केली पाहिजे. दीड वर्षाची बॅच ही केली पाहिजे किंवा वार्षिक बॅच तुम्ही नियोजन करा. खूप अनुभवी माणसाकडून सल्ला घ्या, माहिती घ्या, मार्गदर्शन घ्या. जर काहीच माहिती नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्या पद्धतीचे व्हिडिओ दिलेले आहेत, योग्य ती माहिती घ्या आणि छोटीशी सुरुवात करा. शंभर दोनशे पाचशे नगाच्या आतमध्ये सुरुवात करा. मांस उत्पादनासाठी तुम्हाला करायचं असेल तर पाचशे पक्षी जरी टाकले तरी कमीत कमी सत्तर हजार रुपये तुमचं बजेट पाहिजे, का त्यांना खायला खर्च तेवढा करायचा, नफा तिडून पुढचा राहील.
किंवा जर ज्यांना अंडी उत्पादन करायचं असेल त्यांनी रेडी बर्ड जरी घेतले तरी मादी मादी तरी अंडी उत्पादन तुम्ही करू शकता. त्या पद्धतीने माहिती घेऊ शकता. चिक्स घेतले तर त्याला ब्रूडिंग करावी लागेल, तीन महिन्यापर्यंत सांभाळावं लागेल. त्यानंतर त्याच्यात नर मादी वेगळे करून आपल्याला जेवढे नर पाहिजे तेवढेच ठेवायचे, बाकीचे नर विकून टाकायचे. ह्या पद्धतीने नियोजन तुम्ही करा. हां, पाच महिन्याच्या पुढून कोंबडी अंड्यावर येते, पूर्णतः अंडे चालू होण्यासाठी सहा महिने तुम्हाला लागतात. तुम्ही किती पक्षी ठेवले याच्यावरती तुमचा खर्च डिपेंड आहे. साधारणतः अंड्यावर पक्षी येईपर्यंत कमीत कमी लो कॉस्ट जरी म्हटली तरी तीनशे रुपये, चांगल्या क्वालिटीचं फीड वगैरे पक्षी जर लवकर वजनात आणायचं असेल साडेतीनशे रुपये, म्हणजे तीनशे ते साडेतीनशे रुपये बजेटनं तुम्हाला खर्च नगाला येणार आहे. तर तुम्ही हजार नग जर टाकले तर साडेतीन लाख रुपयापर्यंत तुमचं बजेट पाहिजे उत्पादन हातात येईपर्यंत. समजा जर हजार पक्षी तुम्ही मांस उत्पादनामध्ये करतात, दोन हजार तीन हजार पक्ष्यांचं जर तुमचं शेड असेल तर त्या प्रमाणात तुमची भांडवल गुंतवणूक पाहिजे. हजार पक्षी जर तुम्ही महिन्यात विकायची तयारी जर ठेवली तर शंभर टक्के पन्नास हजार रुपये महिना हा कमवू शकता. तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो, हजार इंटू सव्वा किलोचं ॲव्हरेज जर तुम्ही काढलं तर स बाराशे पन्नास के जी तुमचा माल होईल. दीडशे रुपये के जीचा आज मार्केट आहे. मार्केट याच्यापेक्षाही वरती जातं, याच्यापेक्षाही खालती येतं, प्लस मायनस चालू राहतं. पण ॲव्हरेजली आपण जर दीडशे पकडलं तर साधारणतः सव्वा टन माल म्हणजेच बाराशे पन्नास किलोचे दीडशे रुपयाने पैसे होतात एक लाख सत्याऐंशी हजार पाचशे. आणि सव्वा किलोचे ॲव्हरेज काढण्यासाठी तुम्हाला एका नगाला खर्च येतो एकशे पस्तीस रुपये. हजार पक्ष्यांचे झाले तुमचे एक लाख पस्तीस हजार पाचशे रुपये, म्हणजे सत्याऐंशी हजार पाचशे रुपये वजा एक लाख पस्तीस हजार पाचशे म्हणजे बावन्न हजार रुपये तुमच्याकडे वाचतात मांस उत्पादनामध्ये. तर ह्याच पद्धतीने सायकल पद्धतीने जर तुम्ही गेलं, हजार नग विक्री करायचं टार्गेट जर तुम्ही ठेवलं तर शंभर टक्के तुम्ही पन्नास हजार रुपये महिना गावरान कुक्कुटपालनातून हजार हजारच्या बॅचमधून तुम्हाला साध्य होईल. तीन हजार पक्ष्यांचा रोलिंग सिस्टम तुमच्याकडे पाहिजे, त्याच्यासाठी भांडवल तुम्हाला पाहिजे कमीत कमी चार ते पाच लाख रुपये भांडवल जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर सायकल पद्धतीने तुम्ही चालवू शकता रोटेशननुसार. म्हणजे काय होईल, कुठलं इन्फेक्शन मर वगैरे जरी झाली थोडीफार प्रमाणात तरी कमी होईल, मार्केट डाऊनला झालं तरी कमी प्रमाणात होईल आणि नफ्याचं रुटीन तुमचं चालू राहील. मार्केट तेजीत जरी आलं तर त्या प्रमाणात तुम्हाला नफा होईल. हे मांसल उत्पादन झालं. तर अंडी उत्पादन तुम्हाला करायचं असेल तर अंडी उत्पादनासाठी हजार पक्षी आणि प्लस नर किंवा त्यामध्ये नर जर तुम्ही ठेवले तर साधारणतः तीन साडेतीन लाख रुपये हे भांडवल त्याच्यामध्ये तुमचं गुंतलेलं असेल.
आणि ॲव्हरेजली कावेरी अंडी जर अडीचशे अंडी घेत असाल तर साधारणतः साठ टक्के वार्षिक ॲव्हरेज धरायचं, म्हणजे पक्षी पहिल्या सहा महिन्यामध्ये ऐंशी ब्याऐंशी टक्क्यापर्यंत पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत अंडी देतो. तेच प्रोडक्शन कमी कमी होता होता चाळीस टक्क्यावरती येईल. म्हणजे ॲव्हरेजली वीस प्लस वीस मायनस म्हणजे साठ टक्के जर ॲव्हरेज आपलं पकडलं तर हजार पक्ष्यांमागं आपले अंडे निघतात डेलीचे सहाशे अंडी. साधारणतः हो किरकोळ विक्री दहा रुपये बारा रुपये असते, होलसेल रेट सात रुपये आठ रुपये असतो. पण आपण नऊ रुपये ॲव्हरेजने जर ॲव्हरेज काढलं तर साई नम चोपन्न म्हणजे पाच हजार चारशे रुपये आपला हा अंड्यांचं उत्पादन खर्च आहे रोजचा, म्हणजे पाच हजार चारशे रुपये तुम्हाला मिळतील. यामध्ये मिनिमम ऐंशी ते शंभर ग्रॅम पक्षाला जर फीड तुम्ही दिलं किंवा अदरला काही ॲडिशनल दिलं तुम्ही सत्तर टक्के फीड वापरून तर अडीच रुपये कॉस्ट तुम्ही एका पक्षाला पर डे मेंटेन करू शकता. मग एका पक्षाला जर अडीच रुपये खर्च तुम्ही पर डे केला तर महिन्याचा तुमचा खर्च होतो एका पक्ष्यांवरती पंच्याहत्तर रुपये. हजार पक्ष्यांना खर्च किती? पंच्याहत्तर हजार रुपये. मग पाच हजार चारशे रुपये जर डेली तुमच्याकडं आले तर अडीच हजार रुपये मायनस तुम्ही केले साधारणतः एकोणतीसशे तीन हजार रुपये मिळतात पर डे. हे ॲव्हरेज कंटिन्यू केलं साठ टक्के प्रोडक्शननुसार तरी आरामशीर तुम्ही नव्वद हजार ऐंशी हजार एक लाख रुपये कमवू शकता खर्च वजा जाता. हेच ॲव्हरेज आपण एकदम लो कॉस्ट तीसच टक्के जर नफा तुमचा पकडला तरी पन्नास हजार रुपये प्रति महिन्यानं हजार पक्षामागं तुम्ही सर्व टोटली खर्च काढून अंड्यावरती किती जमतेम प्रोडक्शन जरी काढलं पन्नास टक्क्याच्या आत तरी पन्नास हजार रुपये महिना तुम्ही इझी कमवू शकता. आणि पन्नास हजार महिन्याप्रमाणे बारा महिन्याची बॅच आणि सहा महिने संगोपन म्हणजे सहा लाख रुपये हजार पक्ष्यांमागं निव्वळ अंडी उत्पादन तुम्ही कमवू शकता, एकदम लो कॉस्ट. फक्त काटेकोर पक्षी संगोपनाचं नियोजन केलं पाहिजे, कावेरी चांगल्या प्रतीचं ब्रीड तुम्ही संगोपन केलं पाहिजे आणि जे पक्षाला पैसे लावलेले आहे हे पैसे तुमचे बॅच संपल्यानंतर पक्षी विक्रीमधून तुम्हाला निघून येतील. तर असं ही ताळेबेरीज लावली पाहिजे, पण पूर्णतः माहिती मार्गदर्शन घेऊन या गोष्टी केल्या पाहिजे तर शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं नफा हा मिळतोच.
जर तुम्हाला कावेरी संगोपनासाठी मोठे पक्षी पाहिजे असेल, ओरिजिनल ब्रीड पाहिजे असेल तरी पोच मिळतील, चिक्स पाहिजे असेल, क्वांटिटी असेल तरी पोच मिळतील. माल विकायचं काही तुमचं नियोजन असेल तर नक्कीच दिलेल्या नंबरवरती तुम्ही संगोपनास संपर्क करू शकता. माहिती मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती बरेचसे कुक्कुटपालन संदर्भात अंडी उत्पादन, चिक्स उत्पादन, चिकन उत्पादन सगळ्यावरती व्हिडिओ आहेत, तुम्ही तीही माहिती घेऊ शकता आणि दिलेल्या नंबरवरती आम्हाला नक्कीच संपर्क करू शकता. व्हिडिओ जरूर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.